नमस्कार, आज तुम्हाला कैलासगड दाखवतो. काल रात्री ठरलं आणि 3 वाजता उठून सगळ्यांची तयारी झाली. बॅकपॅक करायची चालली आहे, जरा खायला वगैरे घेऊया, चिवडा वगैरे. आणि आज सर्वत्र निसर्गाच्या सान्निध्यात वसलेला कैलासगड बघायला आपण चाललोय, तर तुम्हाला दाखवतो कैलासगड कसा आहे. चला बघूया. काय तुम्हाला रोड सांगू आमचा, वरचा व्ह्यू बघा, नुसतं धुकं दिसतंय, नुसतं धुकं. आणि हे आमच्या अशा मागच्या गाड्या, ह्यो आमचा समोरचा व्ह्यू आणि ह्यो आमचा रोड. अवघड आहे, अवघड आहे. कैलासगडला जाताना लोणावळ्यातून आलोय मधून, आणि माग व्ह्यू बघत असाल, नवरा नवरी पॉइंट. आणि अशा आमच्या दोन गाड्या मस्त निघालोय. आणि मागून आता बघा, तुम्ही बघत आहात आपल्या समोर आहे, हा आहे घनगड. तर आपल्या प्लॅनिंग मध्ये थोडासा चेंज झालेला आहे आणि आपण आता पहिल्यांदा घनगड करणार आहोत. चला बघूया. ते बघा कसं दिसतंय, वा.